iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
श्री क्षेत्र शिऊर येथून गजानन महाराज पालखी दिंडी शेगावकडे रवाना. वैजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र शिऊर येथील गजानन महाराज संस्थानची पायी दिंडी आज शेगावकडे रवाना झाली. ही पायी दिंडी मंदिराचे पुजारी श्री अनिल शिरोडे यांच्या मार्गदर्शनाखाली अठ्ठावीस तारखेला श्री क्षेत्र शेगाव येथे पोहोचणार आहे, असे माहिती त्यांनी मीडियाशी बोलताना दिली. या दिंडीत पंचक्रोशीतील शंभर भाविक सहभागी झाले आहेत. गणीगणगणात बोते शेगावचा राजा गजानन माझा, गजानन महाराज की जय या नामाचा जल्लोष करीत ही दिंडी आज दुपारी अकरा वाजता शिऊर येथून प्रस्थान झाली. आज पहिला मुक्काम देवगाव येथे आहे. शिऊर, देवगाव, खुलताबाद, कानोबा, वडोद, सिल्लोड, भोकरदन, मोहरा, बुलढाणा, बोथा, खामगाव, शेगाव असे या दिंडीचे मार्गक्रमण राहणार आहे. दिंडीचे हे बारावे वर्ष आहे. या दिंडीचा प्रवास बारा दिवसाचा राहणार आहे. दिंडी चालक शिवाजी थळकर, समस्त गजानन महाराज भक्त मंडळ शिवूर मंडळाचे अध्यक्ष बंडू नाना देशमुख, दिंडी व्यवस्था भागीनाथ दादा जाधव सर, प्रभाकर भाऊ खांडगौरे यांचे सहकार्य या दिंडीस लाभले आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल शांताराम सूर्यवंशीची रिपोर्ट.
आणि ही दिंडी अठ्ठावीस तारखेला शेगावमध्ये दाखल होईल. ह्या दिंडीचं हे बारावं वर्ष आहे. शिऊर शिऊर परिसरातील भाविक या दिंडीमध्ये सक्रिय सहभाग घेऊन गणगणगणात बोते जय गजानन अशा नामघोषाने ही दिंडी शेगावकडे निघालेली आहे. ह्या दिंडीचा हा पहिला दिवस आहे, म्हणून सगळ्या भाविकांनी ह्या दिंडीचा लाभ घ्यावा आणि माऊलींचा जय जय गजानन करत हा दिंडीचा प्रवास चालू राहू. जय गजानन, जय गजानन.